या अधिकाऱ्याने केलेले कृत्य पाहून सर्वांनी त्याचे कौतुक केले आहे. नोएडा निवासी भूखंड विभागाच्या किमान 16 कर्मचाऱ्यांना सीईओंनी शाळेतील शिक्षेची आठवण करून दिली. नागरिकांना आपल्या काउंटरवर ताटकळत ठेवल्याबद्दल त्यांना तब्बल 20 मिनिटं आपल्या जागेवर उभं राहण्याची शिक्षा देण्यात आली. कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या स्टँडअप शिक्षेचा हा क्षण कॅमेऱ्यात कैद करण्यात आला आहे. नोएडाचे सीईओ डॉक्टर लोकेश यम यांच्या आदेशानुसार ही शिक्षा देण्यात आली. कर्मचारी काउंटरवर लोकांना दीर्घकाळ थांबवत असल्याने ते चिडले होते. सोमवारी सीईओंनी एका काउंटरवर एक वृद्ध माणूस उभा असल्याचं पाहिलं. यानंतर त्यांनी काउंटरवर असलेल्या महिला अधिकाऱ्याला ताबडतोब त्या वृद्ध व्यक्तीची दखल घेण्यास आणि वाट पाहायला लावू नका असं सांगितलं. जर त्यांचं काम करता येत नसेल तर त्या व्यक्तीला तसं स्पष्ट सांगण्यासही त्यांनी सांगितलं. सुमारे 20 मिनिटांनंतरही वृद्ध व्यक्ती त्याच काउंटरवर उभी असल्याचं सीईओंच्या लक्षात आलं. यामुळे नाराज होऊन सीईओ निवासी विभागात पोहोचले आणि त्यांनी काउंटरवरील सर्व अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली. त्यानंतर त्यांनी सर्वांना 20 मिनिटं उभे राहून काम करण्यास सांगितलं. व्हायरल झालेल्या व्हिडिओत सीईओंनी शिक्षा सुनावल्यानंतर अधिकारी, त्यात अनेक महिला उभे राहून काम करताना दिसत आहेत. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी सीईओंच्या कारवाईचं कौतुक केलं आहे. सरकारी कार्यालयांमध्ये त्वरित प्रतिसाद मिळावा यासाठी ही कृती गरजेची असल्याचं युजर्स म्हणाले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.